नवरात्रीचे नऊ दिवस प्रत्येक देवी तिच्या खास शक्तीने आपल्याला इन्स्पायर करते आणि आज दसऱ्याला आपण फक्त राम रावणचा विजय नाही सेलिब्रेट करत, तर त्या आधुनिक स्त्रीचा सुद्धा विजय करतोय. आजची मॉडर्न स्त्री ती शैलपुत्रसारखी स्ट्रॉंग आहे, घर सांभाळते, जबाबदाऱ्या उचलते. ती ब्रह्मचारिणीसारखी डिसिप्लिन्ड आहे, डिवोशन आणि फोकस दोन्ही जपणारी. ती चंद्रकांतासारखी काम आहे, पण गरज पडली तर फिअरलेस पण. कुष्मांडासारखी ऊर्जा घेऊन ती रोज नव्या गोष्टी निर्माण करते. स्कंदमातासारखी प्रेमळ आई, कुटुंबासाठी फाउंडेशन. कात्यायनीसारखी ऑफिसमध्ये निर्णयक्षम आणि न्यायप्रिय. कालरात्रीसारखी अंधार दूर करून पॉझिटिव्ह एनर्जी पसरवणारी. महागौरीसारखी प्युअर, ग्रेसफुल आणि बॅलेन्स्ड. आणि सिद्धिदात्रीसारखी बुद्धी, संतुलन आणि पुनर्त्व देणारी. हीच खरी आजची शक्ती, जी घर, काम, कुटुंब आणि स्वतःचं आयुष्य सगळं सांभाळते. दसरा आपल्याला सांगतो, जेव्हा स्त्री तिच्या सगळ्या रूपांमध्ये उमलते तेव्हाच खरं सत्याचा असत्यावर विजय होतो. आजची स्त्री ही केवळ एक भूमिका नाही निभावत, तर प्रत्येक रूपात तिचं अस्तित्व सिद्ध करत आहे. चला, या दसऱ्याला आपण प्रत्येक स्त्रीच्या त्या शक्तीला प्रणाम करूया, कारण तिच्यातच खरी विजयाची ताकद आहे. हॅपी दसरा.